नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आई तिथे पाठी.
आणि आई आईला आई मस्त ठणठणीत झाले हा ग्लुकोज लावल्यानंतर. आणि आता आम्ही चाललो आहे आजीला बघायला बावनदी.
बाव नदी सगळ्यात मोठी नदी ना काहीतरी.
ही बघ फायनली बसलेली दिसली नाही बाबा आपल्याला.
अंश नाही आला तो? हा.
आजीकडे पोचलो आहे आणि आजीच्या गावामध्येच एक छानसं मंदिर आहे विठ्ठल रुक्माईचं. तर आम्ही कधी पण गेलो तर पहिलं विठ्ठल रुक्माई मंदिरामध्ये जातो, देवाचं दर्शन घेतो आणि तिथून मग नंतर आजीकडे जातो. मामाईचं गाव खूप छान आहे आणि बघा तुम्ही बघू शकता बाजूलाच मंदिर, हिरवीगार शेती, डोंगर, असं काहीसं आहे माझ्या मामाईचं गाव. आणि आईला घाई सुटले, तिच्या आईला कधी बघेन, कारण आई पण भरपूर दिवस आली नव्हती आईला भेटायला. तिच्या आजीच येते जास्त करून, जास्त आईला भेटायचं असेल तर आजी अजून पण येते तिला भेटायला. तर ही छानशी अशी कौलारू घरं आता गावामध्ये जास्त बघायला मिळत नाही. बघा अर्णव बघतो आहे तिकडे गुरं आहेत बांधलेली, तर त्यांना बघतोय. आणि माझी आजी आजी गेली आहे शेतामध्ये, काहीतरी काम होतं आणि तिला आम्ही शोधतोय. तर कोणीतरी आम्हाला सांगितलं की आजी इथेच आत्ता खाली गेली आहे. आणि हा गुरांचा गोठा आहे, गुरं पण छान अशी एकदम बघतायत. तर आजीला भेटलो, आजीबरोबर थोडेसे फोटो काढले आणि मग आता आम्हाला मावशीकडे जायचं होतं, म्हणून मग आम्ही निघालो मावशीकडे. तर आईला भेटायचं होतं तिच्या बहिणीला, म्हणून मग कारण ही मावशी माझी मुंबईला राहते, तर ते लोकं इकडे आले होते, म्हणून मग आईला भेटायचं होतं, म्हणून मग तिला घेऊन आलो इकडे आईकडे मावशीला भेटण्यासाठी. मावशीचं गाव पण खूप छान आहे, एकदम हिरवळगार आणि आजूबाजूला छानशी झाडं. समोरच्या डोंगरात बघितलं तर डोंगरामध्ये छानसा धबधबा वाहतो आहे आणि पाऊस असल्यामुळे त्याला जास्तच पाणी आहे. इकडे गडबड चालली आहे. खूप दिवसाने बहिणी भेटल्या आहेत, मला पण माझी मावशी भेटली, खूप दिवसाने आम्ही सगळे भेटलो. तर थोड्याशा गप्पा वगैरे मारल्या आणि नंतर आम्ही लगेचच इकडून पण निघालो, कारण मला पण मुंबईला निघायचं होतं.
रात्रभर पाऊस पडत होता, सकाळी पण भरपूर पाऊस होता आणि त्याच्यामुळे नद्यांना पूर्ण पाणी आलं आहे. पूर्ण गदूळ गदूळ पाणी दिसतं आहे, ते पावसामुळे दिसतंय. तर हा रोड बघताय तो आहे मुंबई गोवा हायवे रोड आणि मध्ये मध्ये हायवे चांगला झाला आहे, अजून बाकीचा बांधायचा बाकी आहे. आणि आता जो येणार आहे तो आहे म्हणजे हा जो धबधबा दिसतो आहे निसर्गरम्य धबधबा, हा निवळीचा आहे. आणि खूप पर्यटक इथे येतात, छानसे फोटोशूट करतात आणि आपापल्या मार्गाला लागतात. पण हा जो धबधबा आहे तो खरोखर खूप छान आहे, एकदम निसर्गाच्या सानिध्यामध्ये बोलतात तसा आहे. चारी साईडला डोंगर आहेत, मध्ये रस्ता जातोय, खूप छान असा हा डो हा धबधबा आहे. तर घरी आलो आहे आणि घरी आल्यानंतर मी लगेचच भाजी काढायला आले. वरती पाल्याची भाजी होती वहिनीकडे, तर मग म्हटलं चला वरती थोडीशी भाजी काढून घेऊया.
हा, जरा लेट गेलो तर आठ वाजता, आठ वाजता,
तर इकडे आई अळू साफ करून मला देते आहे ग म्हणजे मुंबईला घर घेऊन जाण्यासाठी.
आठ वाजता जायचं.
आणि आई बोलते की म्हणजे आमची संध्याकाळची ट्रेन आहे रात्रीची, तर आईचं बोलणं चालू आहे की लवकर निघा, लेट नको व्हायला, पाऊस पण आहे.
साडेआठलाच बोलव, पोचू पाच मिनिटात वरती.
तर आम्ही पण असं चालू होतं बोलणं आईबरोबर. तर इकडे आई बोलते की तुम्ही लवकर जा, कारण पावसामुळे लेट वगैरे होईल म्हणून. पण आम्हाला काही घर सोडा असं वाटत नाही, कारण खूप छान असं आमचं घर आहे, समोर एवढे छानसा सुंदर देखावा दिसतो आहे. आणि चांदूमामा पण लवकरच आज आला आहे. आणि इकडे सुंदरसं घरटं बांधलं आहे चिमणीनी आणि खूप छान असं असं आपलं ना घर सोडून जाण्याचं जरा पण इच्छा होत नाही, पण काय करणार, जावं तर लागतं. आणि मी थोडीशी झाडं घेतली तिकडे, माझ्या बाल्कनीमध्ये भरपूरशी झाडं आहेत, तरीही मला झाडं कमी पडतात, म्हणून मग मी गुलाबाची थोडीशी झाडं अशी तीन चार प्रकारची झाडं मी इकडे घेतली आहेत माझ्या बाल्कनीमध्ये लावण्यासाठी.
हरायला
खाली कर.
हाय, परतीचा प्रवास.
हाय एव्हरीवन, परतीचा प्रवास चालला आहे आमचा आणि आम्ही चाललो आहे परत मुंबईला.
आम्ही मुंबई.
अर्णव रडतोय.
अर्णव रडतोय. बाय बाय गाव.
Bye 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 mango city.
bye bye गाव, bye bye Ratnagiri.
आम्ही काय घेऊन चाललोय?
झाड
त्या बाल्कनीमध्ये एवढे सारे झाड आहेत, ते कमी नकल पण तोडून टाकली.
आम्ही खूप सारी झाडं तोडली.
गुलाबाचं झाड,
आमच्याकडे खूपच कमी झाडं आहेत.
हो, कमी झाड आहे,
ओव्याचं झाड.
भरपूर कमी झाड.
चला आता ट्रेनला, ट्रेन एक तास माझी लेट आहे, त्याच्यामुळे थोडंसं लेट, थोडंसं जास्त लवकरच आलो, पण आम्हाला थोडंसं स्टेशनवरती टाईम काढायचा होता म्हणून आम्ही थोडंसं अर्धा एक तास लवकर आलो.
स्टेशन थोडंसं
आता किती वाजले दाखव. आता
आठ सव्वा आठ.
आले.
मी सांगू लवकर का आलेत? कारण रेशमाला खूपच असं भीती वाटत होती की ट्रेन येईल आणि सुटून जाईल.
पण टाइम आहे आता ट्रेनचा नऊ. पण एवढं लवकर यायचं.
आणि आई पण घाबरत होती की नको नको, टायमावरती जावा तुम्ही, लेट झालं थांबायला लागलं तरी चालेल ना असं. चला आता जाऊया.
चला तर इथे रत्नागिरी स्टेशनला गर्दी बघू शकता. गणेश भक्त चालले आहेत परत परतीचा प्रवास मुंबईला. तर खाली आलो आहे आम्ही. आता ट्रेन आली आहे, ती सावंतवाडी हॉलिडे स्पेशल आहे, म्हणजे गणपतीसाठी हॉलिडे स्पेशल ठेवली आहे. तर याच्यानंतर सावंतवाडी तुतारी येणार आहे आणि त्याच्यानंतर मग आमची ट्रेन आहे. तर ट्रेनला गर्दी आहे, म्हणजे सगळे डब्यामध्ये जनरल म्हणजे जनरलचे पब्लिक पण स्लीपरमध्ये पण चढले आहेत, कारण त्यांना पण जायचं आहे घरी, त्याच्यामुळे सो गर सणांच्या वेळेला हे सगळं होतंच. तर बघूया आपल्या ट्रेनला किती गर्दी आहे ते. तर ही आहे माझ्या ट्रेनची गर्दी आणि माझा डब्बा लास्ट जनरलच्या बाजूचाच आहे. <laughs> बाजूचा स्लीपर डब्बा असल्यामुळे मला माहिती नाही की हे लोकं जनरलमध्ये चढणार आहेत की स्लीपरमध्ये चढणार आहेत. आणि चढताना भरपूरसा प्रॉब्लेम होतो आणि सणांच्या वेळी तर होतोच होतो.
जसं मी बोलले होते तसंच झालं. जनरलवाले पहिले चढले आतमध्ये आणि आम्हाला चढायला देत नव्हते. खूप प्रॉब्लेम झाला आतमध्ये चढायला, कारण स्लीपरवाले सगळेजण खाली होते आणि जनरलवाल्याने पूर्ण डब्बा पॅक केला होता. बघा पूर्ण तुम्ही बघू शकता, पूर्ण डब्बा पॅक आहे. पण आम्ही कसं कसं चढलो. चला तर झोपायचे म्हणजे झोपायची तयारी झाली आहे आमची आणि आता डायरेक्ट मुंबईला भेटूया. चला आता हा व्हिडिओ इथेच संपूया. आतासाठी बाय.